आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीला आज बातमी आहे शिवसेनेचे पदाधिकारी Ashok Dhodi यांच्या संदर्भात. शिवसेनेचे पदाधिकारी Ashok Dhodi अपहरण प्रकरणी धोडींची कार ही गुजरातमधील खाणीमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. पालघर पोलिसांची पोलिसांचं पथक हे घटनास्थळी दाखल झालंय. गाडीमध्ये अशोक धोडींचा मृतदेह असण्याची सुद्धा शक्यता आहे. तर एक मोठी बातमी समोर येते आहे. Ashok Dhodi यांचं काही दिवसांपूर्वी अपहरण झालं होतं, मात्र त्यानंतर पोलिसांचा तपास सुरू होता. अखेर Ashok Dhodi यांची गाडी ही गुजरातमध्ये असल्याचं समोर आलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी Ashok Dhodi आणि त्यांचं अपहरण झालं. Ashok Dhodi यांची लाल कलरची कार ही गुजरातमधील भिलाडजवळील सरीग्राम मालाफलिया येथे एका बंद दगड खाणीमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेत. विनायक, Ashok Dhodi हे काही दिवसांपासून गायब होते, त्यांचं अपहरण झालं अशा बातम्या समोर होत्या, पोलिसांचा त्या प्रकरणी तपास सुरू होता आणि आता या संदर्भात माहिती समोर येते. त्यांची गाडी ही गुजरातमध्ये खाणीमध्ये असल्याची माहिती समोर येते. अधिकची माहिती
हो जगदीश, नक्कीच वीस तारखेला अपहरण झालेला Ashok Dhodi या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याचं जे अपहरण झालं होतं त्या घटनेला जवळपास बारा दिवस उलटून गेल्यानंतर आज गुजरातमधील भिलाड भिलाड येथील सरीग्राम या ठिकाणी बंद असलेल्या दगड खाणीमध्ये त्यांची गाडी जी आहे जवळपास पंचेचाळीस फूट खोल असलेल्या खाणीमध्ये त्यांची गाडी जी आहे ती आढळलेली आहे. आता काही वेळातच ही जी गाडी आहे लाल रंगाची त्यांची ब्रिझा ती काढण्यात येणार आहे. घटनास्थळी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच गुजरातचे पोलीस अधिकारी या घटनास्थळी दाखल आहेत. हे आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी खाण आहे ती खाणीच्या शेजारी जी जंगल वस्ती आहे, रात्रीच्या सुमारास ही गाडी जी आहे ती आणून टाकल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून देण्यात आली.
जी मात्र विनायक, ही गाडी त्या ठिकाणी आहे याचा शोध कसा लागला, तपास कसा लागला?
जगदीश, काल सायंकाळच्या सुमारास पालघर पोलीस एलसीबीच्या कर्मचाऱ्यांनी पंचेचाळीस फूट खादान खोल असलेल्या ठिकाणी पाण्यामध्ये पोहून उतरल्यानंतर त्यांना खाली पाण्यामध्ये लाल रंगाची जी कार आहे ती कर्मचाऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांना पुष्टी झाली की ही कार कार जी आहे ती अशोक धोडीचीच आहे.
जी
त्यानंतर जे आरोपी आहेत, संशयित चार आरोपी पकडले होते त्यांच्याकडून ही माहिती देण्यात आली होती. त्या आधारे आता काही वेळामध्येच ही जी कार आहे ती बाहेर काढण्यात येणार आहे. जगदीश.
विनायक, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.